तो का? चल, मला कपडे इस्त्री करू दे, सरक बाजूला. <laughs> नाही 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 नाही, बस झालं. तुला बाहेर काढायचं होतं मला फक्त. <laughs> अवघड खेळ आहे.
तुमच्यापेक्षा जास्त हुशार आहे.
अ?
तुमच्यापेक्षा जास्त हुशार.
माझ्यापेक्षा हुशार? तर उठ उठ. अं, काय आहे? नाही, कशाला पण. ए ए, ओके आलं, ओके आलं बघ. ए रो, काय विषय काय? चला तर बाबड्या, पप्पाच्या शर्टवर बसू नको म्हणतोय त्याला. <laughs> आणतोय. उठ, चल उठ उठ उठ, चल उठ उठ उठ. शंभू, ए हिरो, ए उठ की. कारस्थानी अजिबात इकडे कोणी यायचं नाही ना का मग दोघांना मी सटकीन आज, कळलं का? अरे बाळा, तू डेंजर आहे. तू तू चांगल्या कामामध्ये. ए ए, ए हिरो, उठ, चल उठ. बस, तुझे नाटक लय भरपूर झाले बाब्या. उठा उठा. हो, तू आताच बरा होतास खाली. हो काय? हो, उठ चल बाबड्या. उठ चल, उठ उठ. अँग काय अँग अँग काय अँग? हं, उठ चल. तू उगाच तुला घेतलं का बाहेर बी? मला वाटलं बा रुसलंय म्हणून घ्यावा त्याला बाहेर. चल उठ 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 Kingbabdya. ए हिरो, उठ चल उठ. हुशार आहे तू, चल. हा, हुशार आहे ना बाबड्या? उठ की, उठ की बाब्या. अरे उठ रे. हा उठ म्हणे. हा उठ की. उठ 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 उठ. ए बाबड्या, उठ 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 उठ, चल उठ उठ. हा, अरे कसलं चिरकत आहे बारीक. उठ उठ की, चल उठ बाबा उठ. <laughs> लहान बाळ, लहान बाळ, उठ. अरे उठ मग, सरक म्हणा बाजूला. कसं चिडतंय न काय आहे?
काय बघतो, काय बघतो? उठ चल बबड्या उठ. नाही काय नाही. अरे तू हुशार पोरग आहे तू माझं. ते मलाच मारतय ते बघ. जारून बजून खोड्या करतो का? हा काय हा जारून बजून करतो. तिकडेच बरा होता. जा मग, जा बेड खाली जा. पळ उठ उठ बेड खाली जा. जा उठ बेड खाली जा उठ. बघू दात, दात बघू. दात घाशीत जा की भव्या. दात नका बघू. थांब की. अरे नका बघतोय म्हणे ते बघ. उठ चल जा. तुला काय करायचं ते कर, जा कर. असे इस्त्री मोडली आणि तशी मोडली. सोड माझं शर्ट. शर्ट माझं आहे, सोड. माझं आहे ते. माझं शर्ट आहे, सोड. माझं आहे ते, तुझं नाही. तुझे शर्ट तिकडे अडकवले. उठ उठ. माझं शर्ट आहे, सोड. सरक उठ सरक. माझं आहे ते, तुझ्या तिकडे वरती लटकवलेले आहेत. दे इकडे, सोड सोड उठ. नाही काय नाही. तुझे नखरे काय मी एकटा नाही बघत. कुठं बघते? अख्ख्या महाराष्ट्रात बघते तुझे नखरे. उठ उठ चल बबड्या. मनासारखं करून दिलं तर ठीक आहे सारं. तो आता इकडे झालं तिकडे गेला आहे का? बघ ब्राउनी ते मला त्रास देत आहे जरा आज. त्याचे ना जरा धुवूनच काढ त्याला आज चांगला. लय नखऱ्या करत ते. काढ धुवून चांगलाच.